कागल नगरपालिका निवडणुकीच्या निमित्तानं कागलमध्ये नाट्यमय घडामोडी घडतायत. एका बाजूला समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ हे कट्टर विरोधक एकत्र आलेले असताना आता शिंदे गटानं देखील खबरदारी म्हणून आपले उमेदवार जे आहेत ते बाहेरगावी पाठवले आहेत. आणि याच सगळ्या संदर्भात माझ्यासोबत बोलण्यासाठी आहेत माजी खासदार Sanjay Mandalik, ज्यांनी या कागलमध्ये आपलं शिंदे गटाचं स्वतंत्र पॅनेल आहे ते आता तयार करण्याची तयारी सुरू केलेली आहे. दादा, काय सांगाल, खरं तर आपण बघतोय सुरुवातीपासूनच कागल नगर परिषदे निवडणुकीमध्ये नाट्यमय घडामोडी दिसत आहेत. काय शिंदे गटाकडून आता खबरदारी घेतली?
शिवसेनेच्या वतीनं कागल नगरपालिकेमध्ये अत्यंत सामान्य कार्यकर्ते आम्ही निवडणुकीला उभा केलेले आहेत. सामान्य परिस्थिती असलेले आणि सामान्य कार्यकर्ते उभा केलेले आहेत. अशावेळी कागलमध्ये ज्या घटना घडल्या त्या पार्श्वभूमीवर दबावतंत्र किंवा आमिष दाखवण्याचा प्रकार या मतदारांना उमेदवारांना होऊ लागला, म्हणून खबरदारी म्हणून हे सर्व उमेदवार आम्ही बाहेरगावी नेलेले आहेत, अज्ञातस्थळी नेलेले आहेत. अशावेळी एक आमची महिला उमेदवार चुकून गावात राहिल्यानंतर काही आमिष तिला दाखवली गेली आणि ती मुस्लिम समाजाची होती, त्यामुळे तिनं माघार घेतली.
काय नेमके अनुभव येत आहेत ज्या तुमच्या बाजूने जे उमेदवार उभे आहेत, तुमच्या आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना कशा पद्धतीने हा सगळा दबाव टाकला जातो?
काही आर्थिक आमिष दाखवण्याचा प्रकार, काही दादागिरी करण्याचा प्रकार होईल म्हणून मुळातच आम्ही खबरदारी घेतली, त्यामुळे त्यांच्या हाताला फारसं कोण लागलं नाही. एखादा उमेदवार लागला ही गोष्ट वेगळी, पण त्याच्या उलट कागलमधली जनता एवढ्या पद्धतीनं रिॲक्ट झालेली आहे की आता उमेदवारांच्यापेक्षा जनताच स्वतः उमेदवार झालेली आहे. त्यामुळे जे राहिलेले उमेदवार आहेत त्यांना उत्स्फूर्त असा प्रतिसाद आम्हाला मिळतो.
खरं तर शिंदे गट म्हणून किंवा मंडलिक गट म्हणून तुम्ही आता ही सगळी निवडणूक लढवताय. पालकमंत्री देखील आता या सगळ्या संदर्भात काही जोडण्या लावतायत अशी माहिती समोर होते. काय नेमकं पालकमंत्रीची भूमिका आहे?
पालकमंत्र्यांची भूमिका म्हणजे ते पालकच आहेत. खरं म्हटलं तर हे सगळे जे स्थानिक पातळीवरचे सगळे आमचे नेते, मी स्वतः असेल, शिवसेना म्हणून सातत्यानं ज्या घडामोडी घडत आहेत त्या पालकमंत्र्यांच्या आम्ही कानावर घालतो आहे. उद्या आत्ता ते मुंबईमध्ये कुठल्या मिटिंगमध्ये जरी अडकले असले तरी सातत्यानं ती माहिती घेत आहेत, उद्या ते प्रत्यक्षामध्ये येत आहेत. पण अशावेळी कागल शहरामधलं जे वातावरण आहे ते मोठ्या प्रमाणावर आमच्या बाजूला आल्याचं दिसतंय. पण अनेक कार्यकर्त्यांचे फोन येतात, शेकडो फोन येतात आणि त्यांनी ते सांगतात काही होऊ दे, माघार एवढी घ्यायची नाही.
पण तुम्ही 2 दिवसापूर्वी एक आरोप केला होता की लोकसभा निवडणुकीवेळी या दोघांनीही मला मदत केली नव्हती, जनतेचं तसं म्हणणं आहे. मात्र मुश्रीफांनी मात्र ह्या सगळ्या आरोप आहेत ते खोडून काढलेले आहेत, तुम्ही अस्वस्थ होण्याची गरज नाही असं देखील म्हणतात.
मी मुळात अस्वस्थच नाही. मुश्रीफांना हा शोध कुठं लागला मला काय माहिती नाही, कारण मुश्रीफांनी काय कागल मुरगुडला माझ्यावर बोलणं झालं नव्हतं, समरजित घाटगेंचं माझ्यावर बोलणं झालं नव्हतं आणि जी काय घटना घडली त्यामुळे अचानक घडली याबद्दल काय मला अस्वस्थ व्हायचं कारण नाही. कारण त्यापूर्वीच मी त्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केले होते आणि 20च्या 20 अर्ज दाखल केले होते, त्यामुळे अस्वस्थ होण्याचं कोणतंही कारण नाही. उलट मला आता तर मला वाटतं स्फूर्ती आलेली आहे या विषयामुळे. हा विषय जर घडला नसता तर कदाचित थोडीशी अस्वस्थता माझ्या मनामध्ये असती, पण हा विषय थोडीशी लॉटरी लागल्यासारखीच आहे माझ्या दृष्टीनं.
खरं तर जर उमेदवारांची पळवापळवी होऊ नये म्हणून आत्ताच आपल्या उमेदवारांना बाहेरगावी ठेवावं लागतंय. मग निवडणूक सुरू झाल्यानंतर म्हणजे प्रचार सुरू झाल्यानंतर काय परिस्थिती असेल? तुम्ही यांचा दावा आहे की आत्ताच दबाव आणण्याचे प्रयत्न होऊ शकतात असं म्हणताय. प्रचार केला जाऊ म्हणजे प्रचार होऊ दिला जाऊ असं वाटतंय का?
विरोधी बाजूनं उमेदवारांना दाबण्याचे प्रयत्न आहेत, पण आता जनता कागल शहरातली इतकी रिॲक्ट झालेली आहे की आता ती स्वतः उमेदवार झालेली आहे. त्यामुळे जो कोण सामान्य उमेदवार असेल तो एकदा निवडणुकीच्या यादीमध्ये राहिला तर त्याच्यावर कुठलाही दबाव येणार नाही. उलट उत्स्फूर्तपणानं लोकच त्याला डोक्यावर घेतील.
हे चक्रव्यूह तुम्हाला भेदावं लागणार आहे, कशी तयारी?
चक्रव्यूह मी परवा म्हटलं तसं मी एकटा नाही, यासाठी जनता माझ्याबरोबर आहे आणि त्याचं प्रत्यंतर या निवडणुकीमध्ये येईल.
तर पाहिलं आपण ज्या पद्धतीनं नाट्यमय घडामोडी कागल नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं घडल्या ते पाहता आमच्या उमेदवारांवर दबाव वाढू शकतो, उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आमिष दाखवली जाऊ शकतात आणि हेच टाळण्यासाठी सध्या तरी खबरदारी म्हणून आम्ही आमचे सगळे उमेदवार जे आहेत ते बाहेरगावी पाठवल्याची प्रतिक्रिया माजी खासदार संजय मंडलिक यांनी दिलेली आहे. सुनील काटकर, भूषण पाटील, TV9 Marathi, Kolhapur.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.